नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. अकोल्यात 16 फेब्रुवारीला शेतकरी समाधान मेळावा. शेतकऱ्यांच्या हिताकरिता प्रमिलाताई ओक सभागृहात रविवार 16 फेब्रुवारी रोजी शेतकरी विकास मंच महाराष्ट्राच्या वतीने शेतकरी समाधान मेळाव्याचे आयोजन करण्यात येत असल्याची माहिती शेतकरी विकास मंचाचे प्रदेशाध्यक्ष हुसेन खान मौजेदार खान यांनी गुरुवारी शासकीय विश्रामगृह येथे आयोजित पत्रकार परिषदेत दिली. या मेळाव्याला शेतकरी संघटनांचे प्रमुख व कार्यकर्ते उपस्थित राहणार असल्याचे त्यांनी सांगितले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी दिल्लीवरून जमाते इस्लामी हिंदचे उपाध्यक्ष मोहम्मद सलीम इंजिनियर हे राहणार आहेत. मेळाव्याला संयुक्त किसान मोर्चाचे डॉक्टर सुनील, क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे रविकांत तुपकर, किसान ब्रिगेडचे संस्थापक प्रकाश पोहरे, शेतकरी विकास मंचाचे मार्गदर्शक इलियास खान फलाही, शेतकरी संघटनेचे लक्ष्मीकांत कौटकर, शेतकरी विकास मंच मार्गदर्शक जमीर कादरी, अब्दुल मुजीब, सामाजिक कार्यकर्ता सुशीला बोराळे, शेतकरी आंदोलनाचे गजानन अहमदाबादकर तथा शेतकरी विकास मंच अध्यक्ष हुसेन यांची या कार्यक्रमाला उपस्थिती लाभणार असल्याची माहिती पत्रकार परिषदेमध्ये देण्यात आली. मेळाव्यात सोयाबीन, कापूस, तूर उत्पादकांना 2024-25 या वर्षाकरिता एकरी 10,000 रुपये तत्काळ अनुदान देण्यात यावे. 2024-25 वर्षासाठी पीक विमा व नैसर्गिक आपत्ती मदत तात्काळ देण्यात यावी. शेतकऱ्यांचे सरसकट कर्ज माफ करावे. शेतीला दिवसा वीज द्यावी. वन्य प्राण्यांचा करण्यासाठी बंदोबस्त 90% अनुदानावर तार कुंपण देण्यात यावे. युद्धपातळीवर पाणंद रस्त्याची निर्मिती करावी. शेतकरी शेतमजुरांच्या मुलांच्या शिक्षण आणि मुलींच्या लग्नासाठी दीर्घ मुदतीत वित्तपुरवठा करण्यात यावा. पिकाला हमीभाव मिळण्याकरिता MSP guarantee कायदा करावा आदी विषयांसंदर्भात संवाद साधला जाईल. यावेळी पत्रकार परिषदेला शेतकरी विकास मंचाचे प्रदेश अध्यक्ष हुसेन खान, जिल्हाध्यक्ष कैलास नागे, जमाते इस्लामी हिंदचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर अहमद उरुज मुदस्सीर, सदस्य राजू सेठ उपस्थित होते. नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.